सोलापूरचे सुपुत्र मानस विजय अंधारे यांना देशातील सर्वोत्तम मेडिकल कॉलेज म्हणून नावाजलेल्या नागपूर येथील All India Institute of Medical सायन्समध्ये प्रवेश मिळाला आहे.
सोलापूरचे सुपुत्र मानस विजय अंधारे यांना देशातील नीट परीक्षेत सातशे दोन गुण अर्थात नव्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळाले होते. सोलापूर सेंटरमधून ते पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले होते. देशभरातील तेवीस लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांमधून जनरल कॅटेगरीत त्यांचा पाचशे एकविसावा नंबर आला होता. देशातील एक हजार विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा गुणक्रमांक आल्यानं त्यांना अत्यंत प्रतिष्ठित अशा मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे. नागपूरच्या All India Institute of Medical Sciences या कॉलेजला देशातील सर्वाधिक अत्याधुनिक मानांकित कॉलेज समजलं जातं. या कॉलेजमध्ये सर्व अत्याधुनिक फॅसिलिटीज असूनही फी मात्र नाममात्र पाच हजार आठशे पन्नास रुपये असते. भविष्यात हृदयरोग तज्ज्ञ म्हणून उच्च शिक्षण घेण्याचं त्यांचं स्वप्न आहे. मानस विजय अंधारे हे डॉक्टर विजय अंधारे हे हृदयशल्य विशारद डॉक्टर विजय अंधारे यांचे सुपुत्र आहेत. अश्विनी विजय अंधारे या ऑटिस्टिक मुलांसाठी ट्रेनिंग करण्याचं, पॅरेंट काउन्सिलिंग करण्याचं काम करतात. त्या आहार तज्ज्ञ म्हणूनही काम पाहतात.